देशभरात सध्या लोकसभा निवडणूक प्रचारानं जोर धरलाय. सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी आपापल्या प्रचारासाठी सर्वस्व पणाला लावले. आता विरोधी पक्षाच्या उमेदवाराला कोंडीत पकडण्यासाठी सर्वच पक्षांनी detective एजन्सीची मदत घेण्यासही सुरुवात केली आहे. पाहूयात या रिपोर्टमधून.
निवडणुका म्हटलं म्हणजे प्रचाराला प्रचाराला जोडून समोरच्याचा अपप्रचारही आलाच, पण त्यासाठी मुद्दे हवेत. प्रतिस्पर्ध्याला कोंडीत पकडण्यासाठी पुरावे हवेत आणि हे पुरावे गोळा करणार आहेत detective. यांना साम दाम दंड भेदचं सूत्र सगळ्याच पक्षांनी अवलंबलंय आणि दुसऱ्याचं पितळ उघडं पाडण्यासाठी त्यांनी नेमले आहेत चक्क detective. मात्र सर्वच पक्षांतर्फे या निवडणुकीत डिटेक्टिव्हची मदत घेतली जाते.
हर साल की तरह लगभग पंद्रह से बीस परसेंट का ग्रोथ हमारे बिजनेस में है. हर इलेक्शन में हमारे पास काम आता है. इस बार भी हम लोग अठारह स्टेट में काम कर रहे हैं. लगभग डेढ़ सौ से ज़्यादा कैंडिडेट हैं, इनके लिए हम काम कर रहे हैं. हर बार की तरह सिर्फ मेजर एक उनकी डिमांड है कि उनके अपोजिशन में जो बंदा खड़ा हुआ है उसके ऊपर नज़र रखना और कोई रॉन्ग एक्टिविटीज़ कर रहे हैं, किसी को कोई ब्राइब दे रहे हैं, किसी को दारू दे रहे हैं, किसी को गिफ्ट दे रहे हैं, वो हमें कैमरे पे रिकॉर्ड करना है, वो हमारे spy करते हैं.
या गुप्तहेरांकडनं मागवली जाणारी माहिती वेगवेगळ्या स्वरूपाची आहे. उमेदवार पैसे वाटतोय का याचे पुरावे गोळा करण्यास या गुप्तहेरांना सांगण्यात आलंय. बंडखोरांवर तसंच जे नाराज आहेत होते ते प्रचार करतायत की प्रचाराच्या नावाखाली आपलाच अजेंडा राबवतायत याची देखील माहिती घेण्यास गुप्तहेरांना सांगण्यात आलंय. विरोधकांचे भ्रष्टाचार किंवा इतर काही प्रकरण आहेत का याचीही माहिती डिटेक्टिव्हच्या मदतीनं घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हम हर चीज़ पे नज़र रखते हैं. जनरली इलेक्शन टाइम पे ऐसा कोई भी कैंडिडेट जो खड़ा हुआ है गलत एक्टिविटीज़ नहीं करता है जिससे उसका करैक्टर खराब हो. सिर्फ वो गलत एक्टिविटीज़ क्या कर सकता है, किसी को ब्राइब देगा और किसी को मतलब इलेक्शन जीतने के लिए जो हथकंडे लोग अपनाते हैं वो अपनाने की कोशिश करता है. और उस हर चीज़ पे हमारे नज़र होती है कि हमारा बंदा जो spy है वो उस चीज़ को शूट करे और हमारे क्लाइंट को निकाल के दे दे.
काही ठिकाणी स्वतः उमेदवारांनी तर काही ठिकाणी चक्क पक्षांनी या detective एजन्सीची नेमणूक केली आहे. सत्ताधारी पक्ष सध्या विरोधकांची हेरगिरी करण्यासाठी शासकीय यंत्रणेचा वापर करत असल्याचा आरोप केला जातो. मात्र सर्वच राजकीय पक्ष आम्ही त्यातले नाही असं सांगतायत.
इतिहास में भारत देश के कभी भी किसी ने भी साम दाम दंड भेद का वापर किया नहीं. अभी ये लोग जो नए सत्ता में आए हैं, इनके पास बोलने के लिए कुछ नहीं, तो इस तरीके का व्यवहार करके विरोधी दल को अटकाने का काम bjp कर रही है. और ये हमारा जाहिर आरोप है कि bjp ये सब काम कर रही है.
लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपलं सर्वस्व पणाला लावलंय. मात्र या सर्वांची मदार सर्वसामान्यांच्या म्हणजेच मतदारांच्या हाती आहे. Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.